ऊपर करो.
नमस्कार, आम्ही दापकेळा गावातून बोलत आहोत. हे आमचं दापकेळा चा तालुका चाकूर, जिल्हा लातूर या ठिकाणी आमचं गाव आहे. आणि ही जी बघताय आपण, हे जे बघताय तिकडे या ठिकाणी जी आहे ती आमची नदी वाहते अशी इकडं पूर्वेकडून पश्चिमेकडे. या ठिकाणी साठवण तलाव तयार झालेला आहे. तर या ठिकाणी जे आहे आमच्या गावाकडची गावातली जी आहे अर्ध्यापेक्षा जास्त जमीन जी आहे तिकडच्या भागामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे ती दलित वस्तीची तर स्मशानभूमी आहे. आम्ही याच्या अगोदर दोन तीन वेळा सुद्धा या ठिकाणी प्रशासनाला आणि राजकीय नेत्यांना निवेदन दिलेलं आहे की बाबा या ठिकाणी आम्हाला जी आहे ती पूल करून द्या. कारण कसं आहे माहिती आहे का, अशी बिकट परिस्थिती तयार झालेली आहे की जिवंतपणी सुद्धा यांना मरण यातना सहन करावं लागत होता आणि मेल्याच्या नंतर सुद्धा मरण यातना सहन करावं लागतात. तर इथून जाताना इथं जर ह्या दिवसामध्ये जर एखादी कोण मरण पावलं ह्या ठिकाणी तिकडे घेऊन जायचं असेल तर एवढ्या छातीतक्या पाण्यामधून घेऊन जावं लागलेलं आहे. आणि आमच्या दापकेळा या गावचे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जमीन नदीच्या पलीकडच्या बाजूला असल्यामुळं शेतकऱ्यांना इथून रोज येणं जाणं करावं लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे एक आठ दहा घराचं छोटंसं वाडी तिकडे बसलेली आहे, त्या सुद्धा लोकांना इकडे यायचं मात्र संपर्क तुटलेला तुटलेला आहे. या ठिकाणी त्याला जाणं येणं करणं खूप कठीण आहे. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना अशी विनंती आहे कळकळीची, जिल्हा परिषद पंचायत समिती सर्वांना अशी विनंती आहे, तुमच्या जिथल्या कुठल्या काही कोट्यामधून जिथल्या कुठल्या काही निधीमधून बसत असेल तो निधी या ठिकाणी मंजूर करावा आणि आमच्या दापकेकरांना या त्रासातून सुटका करून द्यावी ही विनंती आम्ही करत आहोत. आणि याच्यावर लवकरात लवकर जर नाही निर्णय घेतला तर आम्ही या तळ्यामध्ये जलसमाधी करण्याचा आम्ही पुढचा काही दिवसामध्ये निर्णय घेणार आहोत, याची आपल्याला एक विनंती म्हणून आवाहन करत आहोत.
धन्यवाद.
<laughs> चला. ऐकलं का?